गंगापूर बुद्रुकला रंगला भव्य बैलगाडा शर्यतींचा थरार आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील गंगापूर बुद्रुक गावात भव्य नामांकित बैलगाडा मालकांनी सहभाग घेतला यात्रेत शिवसेना महिला आघाडीच्या प्राचार्या सुरेखाताई निगोट आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्हाप्रमुख प्राचार्य अनिल निगोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या प्रथम क्रमांकात अजित उढाने दिलीप धतवड बबन बांबळे संजय कुंकर धनेश टेमकर गोविंद येवले सिद्धेश्वर साल रामदास कोकणे समीर घवटे ऋग्वेद पानसरे मयूर कोकणे धोंडू डगळे हे मानकरी ठरले शर्यतीसाठी अबालवृद्ध महिला भगिनी व बैलगाडा रसिकांनी मोठी गर्दी केली होती बैलगाडा शर्यतींचे आपल्या पहाडी आवाजात समालोचन नवनाथ वाळून तेजस बांगर निवृत्ती भांड अमित कुरकुटे यांनी केले तर गंगापूर यात्रा कमिटी अध्यक्ष शहाजी येवले सरपंच मंगल केदारी उपसरपंच संदीप येवले बजरंग लोहोट धनंजय येवले सुभाष लोहोट संजय लोहोट धनंजय लोहट प्रवीण येवले तुकाराम केदारी योगेश जाधव प्रल्हाद येवले विश्वनाथ लोहोट सतीश लोहट सीताराम आवटे निलेश येवले बाळासाहेब आवटे अमोल लोहोट चिमाजीमध्ये बाळासाहेब केदारी श्रीराम येवले मंगेश लोहोट विलास येवले यांनी उत्तम नियोजन व व्यवस्था पाहिली घड्याळावर राजेंद्र पानसरे तर निशान अमित केदारी व लेखनकाम विद्याधर येवले तुकाराम केदारी यांनी पाहिले देवी आणि मुक्तालेली यात्रा उत्सव गंगापूर या यात्रेच्या निमित्तानं सर्व गाडा मालक गाडा शौकी आणि गाडा प्रेमी जे सर्व उपस्थित आहात त्यांना प्रथम शुभेच्छा देते आणि या गंगापूर ग्रामस्थांचं त्याचप्रमाणे यात्रा कर्मितीचे आभार मानते त्यांनी मला आगाव जोरदिवसापासनासाठी तुमच्या गावातल्या बऱ्याच लोकांनी मला आदर करू तुमच्या यात्रेचं आमंत्रण देणे आणि तिथे बोलावणे त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचे आभार मान आणि हा जो आपला महाजाचा नंदी घाटात पोहोचव हा अखंड असा परत राह शेतकऱ्याच्या दारात हा नंदी दिसला पाहिजे शेतकऱ्याचा हा आनंद राहायला पाहिजे आणि जे सततची जी आपली यात्रा आहे ही दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात बदली जावं अशी अपेक्षा व्यक्त करते आणि मी माझ्या शिवसेनेच्या परिवारा करते तसेच स्वाभिमानी पश्चिम संपर्क प्रमुख या नाकार मराठा समाजाच्या वतीनं या यात्रा उत्सवात शुभेच्छा देते आणि थांबते जय महाराज संपर्क प्रमुख आणि प्राध्यापक अनिल सर अमेरिका त्याचप्रमाणे आंबेगाव तालुका शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख आणि रंगी म्हणून ज्यांना ओळखलं जाते सोने कधी निघू मंडळ मंडळाकडून अन्न ना श्रीमक्ता दे्रा उत्सवाच्या यात्रा उत्सवासाठी सगळ्या